श्री जगन्नाथ रथयात्रा उत्सव समिती यांच्या वतीनं शुक्रवारी काढण्यात आलेल्या श्री जगन्नाथ रथोत्सवात हजारोंच्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. या रथयात्रेच्या मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी रथाचे भव्य असे स्वागत करण्यात येत होते. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी रथमार्गावरील उपस्थित भाविकांना विविध भारतीय प्रजातींच्या वृक्षांची रोपे मोठ्या प्रमाणात वाटण्यात आली. या रथयात्रेमध्ये मुधोजीराजे भोसले हे उपस्थित होते. यावेळी भगवान जगन्नाथांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. तपोवन येथून भगवान श्री जगन्नाथ भगवान यांचा सजवलेला रथ पंचमुखी मंदिरात वाजत गाजत आणण्यात आला. त्यानंतर सकाळी आठ वाजता भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीची यथोचित पूजा अर्चा करून आरती करण्यात येऊन शृंगार आणि भोग नैवेद्य अर्पण करण्यात आल्यानंतर भगवान जगन्नाथाच्या मूर्तीसह बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्तींना रथात स्थानापन्न करण्यात आले. यावेळी भगवान जगन्नाथांचा एक जय जयकार करण्यात आला. त्यानंतर मुधोजीराजे भोसले, मनपा आयुक्त मन मनीषा खत्री यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा आरती करण्यात येऊन रथापुढे झाडू मारण्यात आला. त्यानंतर रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी रथाच्या पुढे ढोल ताशे यांच्यासह महिला, पुरुष भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. श्री पंचमुखी हनुमान मंदिरापासून रथोत्सवास प्रारंभ होऊन रथ पुढे जुना आडगाव नाका, गणेशवाडी, गाडगे महाराज पूल, नेहरू चौक, मेन रोड, रविवार कारंजा, अहिल्यादेवी होळकर पूल, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, शिवाजी चौक, सीतागुंफा, काळाराम मंदिर, नाग चौक येथून पंचमुखी हनुमान मंदिर येथे रथोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. रथोत्सवाप्रसंगी मनपा आयुक्त मनीषा खत्री, महंत भक्तिचरणदास महाराज, भक्तिधाम येथील महामंडलेश्वर संविदानंद महाराज, गोरेराम मंदिराचे महंत राजारामदास महाराज, महंत बालकदास महाराज यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह साधू महंत, भाविक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रथयात्रेत सहभागी झाले होते. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.